प्रशासनाने जे म्हणजे आपल्याकडे दिली आहे त्याच्यामधील दिल जे फोटो आहेत किंवा जे व्हिडिओ आहेत ते बघून आज आमचं कुटुंब आमचं गाव नाही तर आज पूर्ण महाराष्ट्र हळहळ व्यक्त करतोय प्रत्येकाला या गोष्टीचं दुःख आहे पण आज मला एक प्रश्न पडलाय की नेमकं हे घडतय कशामुळे आणि जो हा प्रकार झालाय म्हणजे सर्वांना हेच वाटत की जो प्रकार झालाय तो एक खंडणीमुळे झालाय जी माझ्या वडिलांची क्रूर हत्या करण्यात आली याच्या मागाचे जे लोक आहेत त्यांनी म्हणजे समजा हे खंडणी गोळा करण्यासाठी म्हणजे आमच्या मसाजूक मध्ये आले स्पेशली आणि त्यांनी जी हानमार केली आणि माझ्या वडिलांची जी त्याच्यातून घडलेली हत्या नेमकं ही खंडणी जात कोणाकडे होती आणि ती खंडणी मागायला कोणी यांना पाठवलं होतं त्यांच्या वरधास्त हे होऊच शक्य नाहीये ते फोटो पाहून आज आम्ही तर पूर्ण हा व्यक्त करतोय आम्हाला म्हणजे निःशब्द आहेत आम्ही याबद्दल आम्ही काय बोलावे आम्हाला सुचत नाहीये सगळीकडे दुःख आहे सगळीकडे सुखशुकाटे पण नेमकं आता हा प्रश्न आहे की ही खंडणी जात कोणाकडे होती आणि जो वरद हसतोय हो हा कोणाचा आहे यांच्यावर कारण की पोलीस प्रशासन सुद्धा यामध्ये काही करू शकत नाहीये आणि जे फोटो मध्ये जे हे राक्षस वृत्तीचे लोक आहेत ते किती धिंगाणा घालतायत हसतायत जे त्यांनी अमानुष केलेलं कृत त्याला म्हणजे तोंड नाहीये आज काही बोलायला आणि जी वेळ आज आमच्या कुटुंबावर आली ती इतर कोणावर येऊ नये आणि जसं त्याच्यामध्ये इतकं आहे की माझे वडील शेवटी सुद्धा सांगतायत मला माझ्या मुला मुलीसाठी जगू द्या आणि जे माझ्या गावासाठी आहे मला माझ्या गावाला पुढे न्यायचंय मला माझ्या गावासाठी जगू द्या इतकं तळमळ मला व्यक्त करत असताना सुद्धा म्हणजे यांना कोणाचा तरी वर्चस्व सरकारचा किंवा कोणाचा तरी हात असल्याशिवाय हे असं करणं शक्य नाहीये त्यांची जी तळमळ होती ती गावासाठी होती आमच्यासाठी होती तरी पण त्यांनी हे त्यांचे न ऐकता त्यांना इतकं अमानुषपणे मारलं हे कोणाच्या तरी याच्यामध्ये प्रमुख हात आहे ही नेमकं हात कोणाचा आहे सरकारने सुद्धा लवकरात लवकर कळवलं पाहिजे आणि त्यांना सुद्धा यामध्ये सह आरोपी करून कटोरात कठोर शिक्षाही दिलीच पाहिजे